मी advocate Sujata Sudhir Bidkar, Pimpri Chinchwad advocates bar असोसिएशनची माजी सचिव आणि मी आता अ, महिला दिनानिमित्त अ, दोन शब्द सांगू इच्छिते की तसं तर महिलांना आता बऱ्यापैकी स्वातंत्र्य आहे, समानता आहे आणि अ, महिलांचं व्यवस्थित म्हणजे घर नोकरी सांभाळून व्यवस्थित त्यांचं अ, चालू आहे. पण मला एक असा ज्वलंत प्रश्न आहे सध्या की जे अत्याचार होतात ना, लैंगिक अत्याचार, तर ते आता आपण समजू शकतो की मोठ्या असेल महिला किंवा मुली असतील तर त्यांना थोडं कळतं, पण जे चार चार वर्षाच्या बालिका आहेत ते म्हणजे खूपच अ, विकृती निर्माण झाली आहे समाजात आणि हे थांबलं पाहिजे. मुली कुठं सुरक्षित नाहीये. तुम्ही शाळेत जा, दुकानात जा, कुठंही गेलं तरी मुली सु- सुरक्षित नाहीयेत. जसं आधी होत्या ना तसं आता दिवसेंदिवस जसं महिलांना अधिकार मिळतात पण असुरक्षितता खूप आहे. ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांना आपण कुठं पाठवू शकत नाही बाहेर. कुठेही गेल्या तरी आपल्याला काळजी असते की ती सुखरूप घरी येईल का. म्हणजे एकीकडे प्रगती होते, दुसरीकडे अधोगती होते. तर ह्या बाबतीत आहे ना कडक कायदे निघाले पाहिजेत आणि सरकारने त्यावर जरूर लक्ष दिलं पाहिजे असं मला
काय वाटतं तुम्हाला, महिलांना आपण बोलतो की अ, समानतेचा अधिकार आहे सगळ्यांना, मग काय बोलाल याच्यावर?
आहे, आहे. हो. आहे. मला तरी वाटतं की ग्रामीण भागात थोडंसं कमी प्रमाण असेल, पण शहरी भागात बऱ्यापैकी समान अधिकार मिळालेले आहेत. हो.
अधिकार आहे.